भारतामध्ये सुरू झालेल्या दोन हजार चोवीस या निवडणूक सत्रामध्ये लोकसभा निवडणुकीचे पहिल्या टप्प्याचे मतदान शुक्रवार दिनांक वीस एप्रिल रोजी पार पडले. देशामधील एकवीस राज्यातील एकशे दोन मतदारसंघात मतदान प्रक्रिया पार पडली. याची सविस्तर माहिती पाहूयात. नमस्कार, मी फातिमा इनामदार, आपण पाहत आहात city now. पश्चिम बंगाल ते त्रिपुरा, मेघालय, उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश तसेच महाराष्ट्रासह तमिळनाडू आणि उत्तराखंडमध्ये मतदान पार पडले. यावर्षीही महाराष्ट्राने मतदानामध्ये पुन्हा निराश केलं. या पहिल्या टप्प्यात सर्वाधिक मतदान पश्चिम बंगालमध्ये नोंदवण्यात आले. येथे सत्याहत्तर पॉईंट सत्तावन्न टक्के इतके मतदान झाले. त्यानंतर त्रिपुरामध्ये शहात्तर पॉईंट दहा टक्के मतदान झाले. पुदुचेरीमध्ये बहात्तर पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के इतके मतदान झाले. महाराष्ट्रामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये पाच मतदारसंघांमध्ये मतदान झाले. यामध्ये रामटेक येथून बावन्न पॉईंट अडतीस टक्के, नागपूरमधून सत्तेचाळीस पॉईंट एक्क्याण्णव टक्के, भंडारा गोंदियामधून छप्पन्न पॉईंट सत्याऐंशी टक्के, गडचिरोली चिमूर येथून चौसष्ट पॉईंट पंच्याण्णव टक्के आणि चंद्रपूर येथून पंचावन्न पॉईंट अकरा टक्के इतके मतदान झाले. तसेच देशामध्ये एकवीस राज्यांच्या मतदानाच्या टक्केवारीबद्दल जाणून घेऊयात. त्रिपुरा येथे शहात्तर पॉईंट दहा टक्के, पश्चिम बंगालमध्ये सत्याहत्तर पॉईंट सत्तावन्न टक्के, मेघालयमध्ये एकोणसत्तर पॉईंट एक्क्याण्णव टक्के, मध्य प्रदेश येथे त्रेसष्ट पॉईंट पंचवीस टक्के, तमिळनाडूमधून बासष्ट पॉईंट आठ टक्के, उत्तर प्रदेश येथून सत्तावन्न पॉईंट चोपन्न टक्के, बिहारमधून शेहेचाळीस पॉईंट बत्तीस टक्के, उत्तराखंड राज्यामधून त्रेपन्न पॉईंट छप्पन्न टक्के, जम्मू काश्मीर येथून पासष्ट पॉईंट आठ टक्के तर राजस्थानमधून पन्नास पॉईंट सत्तावीस टक्के, तसेच छत्तीसगड येथून त्रेसष्ट पॉईंट एक्केचाळीस टक्के, आसाममधून सत्तर पॉईंट सत्याहत्तर टक्के, पुदुचेरीमधून बहात्तर पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के तर अरुणाचल प्रदेशमधून चौसष्ट पॉईंट साठ टक्के, नागालँडमधून छप्पन्न पॉईंट अठरा टक्के, मिझोराम येथून त्रेपन्न पॉईंट शहाण्णव टक्के, सिक्कीममधून अडुसष्ट पॉईंट सहा टक्के, मणिपूरमधून अडुसष्ट पॉईंट बासष्ट टक्के, अंदमान निकोबार येथून छप्पन्न पॉईंट सत्याऐंशी टक्के, लक्षद्वीप येथून छप्पन्न पॉईंट दोन टक्के आणि महाराष्ट्रामधून चोपन्न पॉईंट पंच्याऐंशी टक्के इतके मतदान करण्यात आले. आता येत्या उर्वरित भागांमधील मतदान कशा प्रकारे राहील, इतर राज्यांमधून किती टक्क्यांनी हे मतदान केले जाईल, हे सर्व पाहण्यासाठी व पुढील अपडेटसाठी पाहत रहा city now.